Are you ready?
आपलं फक्त सात महिन्यामध्ये तीन हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. So thank you so much. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. हा ॲक्च्युली एकदम काय म्हणतात, ब्लॉग करायचं कारण तर काही नव्हतं, पण एकदम भारी कारण आहे आणि हे अनएक्सपेक्टेड होतं टोटली. मला असं एक्सपेक्ट होतं की वन केला आपला केक कट होईल, पण नाही. आमच्या मॅडमनी <laughs> थ्री के प्लसला सब celebration करायचं ठरवलं. जस्ट म्हणले आज सरप्राईज तुला. म्हणलं ठीक आहे चला, म्हणलं सरप्राईज म्हणलं काहीतरी असेल म्हणलं जाऊयात, पण लिटरली वाव सुपर, एक नंबर. Thank you आणि thank you तुम्हाला पण. वो nice, thank you so much.
Welcome.
Wow, काय दिसतोय केक, नंबर केक दिसतोय ना, भारी. म्हणजे thank you so much. बाकी नंतर सगळं तुम्हाला ठीक आहे, but thank you so much. खरंच मनापासून खूप भारी वाटतंय. अनएक्सपेक्टेड होता. माझे मित्र बरेच जण मला म्हणले की करू करू, अजून ते करतातच आहे, पण ठीक आहे, अपेक्षा नाही ठेवतात आपण कोणाकडून, सिरियस सांगतो ठीक आहे, पण एक number, thank you so much. आणि खूप जास्त प्रेम सपोर्ट भेटते तुमचा, त्यामुळं अजून करायला मजा येते ब्लॉग. ठीक आहे, अशीच आपली पूर्ण लाईफ जर्नी आपण दाखवणार आहे. Okay, thank you so much. परत एकदा खूप धन्यवाद मित्रांनो, thank you so much. ठीक आहे, केक कट करून घेऊया. Thank you so much तुला पण.
चलो, welcome. Congratulation and celebration.
आई ग <laughs> Wow, म्हणजे खूप भारी वाटतं यार.
Congratulation for your three K plus subscriber.
Thank you thank you. ती फिलिंगच वेगळी आहे रे मित्रांनो. आपण ऑक्टोबरमध्ये चॅनल चालू केला होता, ऑक्टोबर एकला, आणि आज बरोबर एक मे आहे. आणि हो, आज महाराष्ट्र दिन आहे. महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. ठीक आहे. हो, तुम्हाला सांगायचं होतं, आपल्या फक्त सात महिन्यामध्ये तीन हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. So thank you so much one second. पूर्ण तुम्ही पण खाऊन घ्या.
<laughs>
Okay,
Thank you.
छोटीशी ट्रीट माझ्याकडून.
Thank you.
जाम भारी वाटतंय, मस्त वाटतंय. काय सांगू आता, का याच्या व्यतिरिक्त मी सांगू काय बरोबर ना, पण मस्त भारी.
ठीक आहे, असो, जाऊ द्या. बाकी आता नंतर बोलू, ठीक आहे, घरी गेल्यानंतर बोलूया. ठीक आहे, असो. चला मित्रांनो, मस्त थोडंसं खाऊन पिऊन झालं आहे, celebration झालं, लेट झाला आहे. ठीक आहे, डायरेक्ट आता घरी निघूयात. ओके, चला डायरेक्ट घरी जाऊन भेटूया आपण. मला काय माहिती काय नाही काय नाही, मला आहे ना कॅफेमध्ये चल म्हणून मागं लागली होती, म्हणजे चल बाई कॅफेमध्ये, पण नक्की काय विषय आता. नुकतंच घरी आलो मित्रांनो. बस आ, मला अजून एकदा परत एकदा thank you so much म्हणायचं आहे तुम्हाला सगळ्यांना. सगळ्या ज्यांनी मला subscribers केले त्यांना तर चुम्मा सगळ्यांना. हां, असो. आणि खरंच खूप मस्त celebration केलं, अनएक्सपेक्टेड होतं, काय बोलू यार. हां, असो. बाकी बरीच कामं होती ॲक्च्युली, ती पण कामं केली आणि मग घरी आलो. आज सुट्टी होती, सो हां काय असं एवढं लोड नाही आहे. आणि हो, मी टोपी का घालतो हे ऑब्झर्व केलं असेल तुम्ही, कारण की आहे ना धूळ बसते ना केसामध्ये, ते खराब होतात, सो म्हणून आपण सध्या टोपी घालतो आहे. ठीक आहे, असो. बाकी सगळा विषय राहू द्या साईडला. आणि हो मित्रांनो, खरंच म्हणजे हे जे सक्सेस आहे, यश आहे, यशाच्या मागं भरपूर खूप लोक आहेत, त्यांना सगळ्यांना धन्यवाद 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 धन्यवाद, सगळ्यांना धन्यवाद. ठीक आहे, आता म्हणजे लिस्ट केली ना तर खूप हे होईल, ठीक आहे, पण खरंच खूप सपोर्ट भेटला आहे मला. मला घरातून आहे, मला बाहेर माझ्या जवळच्या मित्रांकडून आहे, सगळ्यांकडून खूप सपोर्ट आहे. सो चालू आहे, केलं होतं आपण चालू ऑक्टोबरला, आता एक मे आला, <laughs> पण मस्त चालू आहे. So I am loving it. आणि मला खरंच खूप आवडतं आहे व्लॉग्स वगैरे बनवायला. आणि डेफिनेटली मी असं नाही का एक बघतो नाही का माझीच व्हिडिओ कधीची एकदम जुनी आहे का, पाच सहा महिन्यापूर्वीची वगैरे कधी, असं त्याच टाईमपास बघतो अरे म्हणतो यार क्या बात आहे भाई, काय काय सुधारणा झाली आहे, असं भारी वाटतं, म्हणजे एक नंबर, ती अलग ही आहे यार गोष्ट तो. पण ठीक आहे, असो, असंच प्रेम देत राहा. ठीक आहे, परत एकदा thank you so much. एकदम स्पेशल thank you माझ्या आईवडिलांना, दादा वहिनींना आणि आमच्या मॅडमला of course. Yes, thank you so much. एवढं सगळं होतं या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. आणि लवकरच आपल्या गाडीचा ब्लॉग पण येणार आहे, सो स्टे ट्यून. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करा. आणि हो, टी व्ही एसची अपडेट तर तुम्हाला देतच राहील, त्यात मग काहीही डाऊट नाही, देणार म्हणजे देणार, नक्की देणार. ठीक आहे, भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ठीक आहे.